समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत फलूस तालुक्यातील बुर्ली येथील एकाच कुटुंबातील आजी व नातवाचा अपघाती मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली असून या अपघातामध्ये अन्य चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत मिळालेल्या माहितीनुसार तासगाव भिलोडी मार्गावरील तासगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल पंपानजिक वॅग्नॉर कार एमएच दहा ई ए चौसष्ट पासष्ट चाळीस व दुचाकी एम एच दहा बी एकाहत्तर चौऱ्याहत्तर यांच्यात समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार वयवर्ष सत्तावन्न आशाताई शिवाजी सुतार वैवर्ष पंचावन्न वैष्णव ईश्वर सुतार वयवर्ष पाच सर्वजण राहणार बुरली तालुका पोलिस हे आजी आजोबा व पाच वर्षाचा नातू असे तिघे जण ठार झाले तर कारमधील चौघे जण गंभीर जखमी झाले हा अपघात मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडला सांगली येथील एका शिक्षण संस्थेतील चार शिक्षक वॅग्नर कारमधून कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतत असताना हा अपघात घडला यापैकी स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं पुरस्कार स्वीकारल्यानंतर हे शिक्षक कडेपूरवरून तासगाव मार्गे सांगलीला परतत असताना हा अपघात घडला तासगाव जवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्ष बागेत कोसळली या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार आशाताई शिवाजी सुतार आणि त्यांचा पाच वर्षाचा नातू वैष्णव ईश्वर सुतार राहणार बुर्ली तालुका पोलीस यांचा जागीच मृत्यू झाला हे तिघेही काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते वॅगनर कारमधील चार शिक्षक पूजा राघवेंद्र कुलकर्णी सूरज पवार स्वाती अमित कोळी आणि आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत त्यांना तातडीने तासगाव आणि सांगली येथील रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे सुदैवाने हे चौघेही बचावले अपघाताची माहिती मिळताच तासगाव शहरातील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिका तसेच पोलिसांना पाचारण केले तासगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे या अपघातामुळे तासगाव आणि पोलीस तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे एका वृद्ध दाम्पत्यासह त्यांच्या पाच वर्षीय नातवाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे याशिवाय पुरस्कार सोहळ्याहून परतणाऱ्या शिक्षकांच्या कारला अपघात झाल्यानं शिक्षक समुदायातही दुःख व्यक्त केलं जात आहे दरम्यान मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समोरासमोर झालेल्या धडकेमुळे हा अपघात घडला याचा अधिक तपास तासगाव पोलीस करीत आहेत क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका